पोळी, खीर आणि गरम भात, त्यावर चितळे तुपाची धार. सणासुदीला हाच सात्विक आहार. आजच घरी आणा चितळे तूप, शुद्ध, साजूक आणि कणीदार.
नामकरण आपण या ठिकाणी डॉक्टर पतंगराव कदम महाविद्यालय रामानंदनगर हे केलेलं आहे आणि त्याच्या नामकरण सोहळ्यासाठी उपस्थित असलेले आपल्या सर्वांचे श्रद्धास्थान आदरणीय पवारसाहेब, या कार्यक्रमाला उपस्थित असलेले संस्थेचे चेअरमन, व्हाईस चेअरमन, सचिव आणि सर्व रयत शिक्षण संस्थेचे पदाधिकारी आणि अण्णांचे नातू अनिल पाटील, हे कार्यक्रमाचं आयोजन केलेले आमचे भाग्यविधाते आमदार विश्वजित कदम आणि सर्व स्टेजवरील खाली बसलेल्या प्रमुख मंडळी आणि या परिसरातील बंधू भगिनींनो, पतंगराव कदमांचं नाव दिलं ह्या कॉलेजला. त्या कॉलेजचं नाव आपला नामकरण सोहळा थोडा लांबत गेला, परंतु पतंगराव कदम ही एक व्यक्ती अशी होती की एक माणूस जन्माला आल्यानंतर मरेपर्यंत इतकं कार्य करू शकतो हे कुणालाही पटणार नाही, देवसुद्धा हे करू शकत नाही, इतकं भरीव काम त्यांनी केलेलं आहे. त्यांच्या पाठीमागं मोहनराव कदमांनी पूर्ण मतदारसंघ सांभाळलेला होता, भारती विद्यापीठ शिवाजीराव कदमांनी सांभाळलेलं होतं. त्यांचं वागणंच असं होतं की रयत शिक्षण संस्थेचं कुठलंही काम त्यांनी थांबवलेलं नव्हतं, सतत करायचे. त्यांचा एकच दृष्टिकोन, 19 वर्षापूर्वी त्यांनी मला एक घड्याळ भेट दिलेलं आहे. त्या घड्याळाची आत्ता किंमत नेटवर टाकल्यानंतर 88 लाख रुपये. पवार साहेबांनी रयत शिक्षण संस्थेचं अध्यक्षपद घेतल्यापासून लोकांना वाटतंय की अध्यक्षपद असं असेल तसं, परंतु इतका बारकावा त्यांच्याकडे आहे की रयत शिक्षण संस्थेच्या कुठल्याही कानाकोपऱ्यात जरी काय झालं तरी त्यांना त्याची पूर्ण माहिती असते आणि ती माहिती घेऊन अभ्यासपूर्ण असं काम त्यांनी केलेलं आहे. माऊलीच्या ठिकाणी आमचं थोडंसं गडबड चाललेली होती, तर त्यांनी मला वैयक्तिकरित्या विचारलं की बाबा काय आहे तिथली परिस्थिती, तर आम्ही सांगितलं आहे आहे आम्ही करतोय सगळं. ते म्हणले की गरज असेल तर मलाही त्यामध्ये घ्या, म्हणजे काय अडचण असेल तर. म्हणजे इतकं बारीक लक्ष असणारा हा अध्यक्ष आपल्या संस्थेला भेटलेला आहे. या ठिकाणी हे रामानंद नगर कॉलेज हे अत्यंत ग्रामीण भागात आहे. इथलं नॅक पूर्ण झालेलं आहे. या नॅकचं आपण जे 70% आपला अभ्यासक्रम पूर्ण केला त्यात 3.54 मार्क मिळाले, म्हणजे 1++ आपल्याला मिळालेला आहे. 30% राहिलेल्या कामामध्ये इन्फ्रास्ट्रक्चर आहे आणि त्या इन्फ्रास्ट्रक्चरमध्ये संस्थेनेही भरीव मदत केलेली आहे. विश्वजित कदमांनी 1 कोटी रुपये दिलेले आहेत. त्याचबरोबर आम्हाला SGM college, Vita college आणि आमच्या रयत शिक्षण संस्थेचं एक दातृत्व असणारे रामशेठ ठाकूर यांनी थोडंफार सहकार्य केलं तर ही भविष्यातली सगळी अडचण आमची दूर होईल. आज या ठिकाणी आमच्या या समारंभाला आपण उपस्थित झाला, धन्यवाद.
निर्भीड बेधडक बातमीसाठी DarpanNews चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मुख्य संपादक अभिजित रांजणे, DarpanNews.